नमस्कार मित्रांनो, आपलं घर खूप जास्त आता बऱ्यापैकी झालेलं आहे. काय काय झालेलं आहे चला मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असं दिसायला लागले. चला या या या. ही पायरी राहिली आहे. फर्स्टली तर पायऱ्या झालेल्या आहेत, बघू शकता किती रॉयल लुक आलाय पायऱ्यांचा, किती सुंदर आहे, खूप छान दिसायला पायऱ्या. आपल्याला जसा कलर पाहिजे होता तसंच आहे सेम. इकडे बघू शकता आपण ब्लॅक कलरचा आपण स्टार्ट पासून एंड पर्यंत व्हाईटच फरशी ठेवलेली आहे. तर हा आहे आमचा सुंदर असा हॉल. आणि इकडं आहे ही, या इकडं, इकडं आहे ही शिवांशची रूम. ही आहे शिवांशची रूम, थोडी छोटी आहे पण त्याच्यासाठी सफिशियंट आहे. या इकडं आहे बाथरूम, आहे इकडं आंघोळीचं बाथरूम बाहेरचं, आणि हे आहे टॉयलेट. तर याची पण फरशी वगैरे मस्तपैकी टाकून झालेली आहे सगळी. आले आले आले, या इकडं आता आमची बेडरूम दाखवते. बोरमध्येच आहे इथं आमचं. या. वाव! चालू झाल्यावर शुशू करायची, ही शुशूच आहे ना. तर हे आहे आमचं बेडरूम मधलं वॉशरूम. आता नाही करायची, नंतर आपण राहायला आल्यावर.
हे काय आहे शिवांश, हे काय आहे?
शुशू करायची.
शिशू.
तर हे कुठे हे तिथं आहे का कमोड?
काय?
कुठे आहे? तिथं आहे का?
तिथे आहे तिथं.
आणि अलीकडं आणि शावर
शावर ही काय वर आहे?
कुठे आहे? हे का?
हे? हम्म.
हां, ओके ओके ओके. तर याची पण फरशी वगैरे झालेली आहे मधली पण टाकून. आणि आमच्या बेडरूमची पण छान झालेली आहे. तर इथे येणार आहे आमचा बेड. फर्निचर बाकी आहे, कलर वगैरे सगळंच बाकी. आता फर्निचरच होईल I think. काय होणार आहे आता?
आता POP.
आता POP होणार आहे, त्यानंतर फर्निचर, त्यानंतर कलर. चला किचन दाखवते मी तुम्हाला. तर इकडे इकडे किचन किचन किचन. तर हे आहे किचन. तर किचनचा एक प्रॉब्लेम आहे, इकडे दरवाजा असल्यामुळं इथून इतकंच राहते, त्यात इथं बेसिन आहे आणि इथं गॅस येणार आहे, कारण आग्नेय दिशेला गॅस पाहिजे. सो गॅसची खूप थोडी जागा, एवढी जागामध्ये गॅस येतोय. आणि बाकी इकडं मग आपली इकडे खिडकी. तर इथं आणखीन एक खिडकी होती, ही खिडकी आम्ही बुजवली.
मग मग कुत्रं कोणाला कोणाला येऊ देते का मध्ये?
भुकत आहे.
मग ते काय ते माणूस तेच थांबलं.
हां, आणि ही आहे आपली ड्राय बाल्कनी. इकडली पण फरशी झालेली आहे टाकून. इथं पाय वगैरे घसरू नाही म्हणून थोडी ड्राय फरशी टाकली. हा हे सगळ्यात बेस्ट लोकेशन आहे. कुत्रं भोकत आहे कोणाला तरी. आम्ही अगोदर तिथं कुत्रा आणून ठेवलं.
हाय हाय टॉमी इकडे. आणि इकडे पायऱ्या पायऱ्या दाखवायला, पायऱ्या पण खूप सुंदर केलेला आहे. बघू शकता पायऱ्याचा लुक किती सुंदर आहे, किती छान दिसतंय. साईडने खालून व्हाईट आहे आणि वरती ब्लॅक आहे. एकटा नको जाऊ वरी. आणि इकडं मशीनचं वगैरे. आणि इकडून पण पायऱ्या येतात खाली जाण्यासाठी. Thank you. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.